तथागत भगवान गौतम मला शब्द दिला का सर्व इथे आपण जेव्हा चौदा एप्रिलला भेटलेलो तेव्हा मला बोलले, भाऊ भाऊ का मी दोन हजार वीस मध्ये जो भीमोत्सवाला आलतो आणि मला खरंच खूप असा टाईम कमी मिळाला, पण या वर्षी जर भीमोत्सव असेल तर मी तुम्हाला जास्तीत जास्त टाईम देईल. आणि खरंच भूमी बदलापूर गाव इथे जेव्हा पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती झाली, त्याचे अध्यक्ष डॉक्टर Babasaheb Ambedkar होते आणि ज्या रस्त्याने ते गेले खरंच साहेब तिथे आम्ही पूर्णकृती पुतळा बांधलेला आहे. तर वामन शेठच्या आमचे वामन शेठ हे शहर प्रमुख आहेत, माजी नगराध्यक्ष आहेत, त्यांच्या प्रयत्नाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बांधलेला आहे.
होतो. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की बदलापूरची भूमी ही बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे आणि आणि संपूर्ण बाबासाहेबांच्या लिखाणातून आलेलं, बाबासाहेबांनी केलेले विचार हे खऱ्या अर्थाने त्या लायब्ररीमध्ये तुम्हा आम्हा सगळ्यांना उपलब्ध करून देण्याचा चांगला निर्णय बदलापूर वासियांशी झालेला आहे आणि नक्कीच त्याचा फायदा माझ्या या सगळ्याच वाचकांना त्याचा होईल आणि बाबासाहेबांचे विचार घराघरामध्ये जातील, हाच खरा संदेश त्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न आपण करूया. खरा म्हणजे तसा मी भाग्यवान आहे, माझ्यावर वडिलांच्या सारखी प्रेम करते आणि मी त्याला जावई म्हणून संबोधतो आणि नुसता संबोधत नाही, ते जिव्हाळ्याचं नातं जमलेलं आहे. तुम्हा सगळ्यांना नतमस्तक होतो आणि थांबतो. जय हिंद, jai bhim.
नमस्कार, मी सौ सुगंधा बनोटे, Ulhas Prabhat News चॅनलमध्ये आपले स्वागत. बदलापूर पश्चिम घोरपडे मैदानात भीम महोत्सवाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन बहुजन युवा नेतृत्व प्रवीण भाऊ राऊत यांच्या नेतृत्वात करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्राची मुलूख मैदानी तोफ amol mitkari हे होते. या कार्यक्रमाची सांगता बौद्धाचार्य भंती यांनी केली. बदलापूरचे मुरबाड विधानसभेचे आमदार kisan kathore, बालूमामा म्हात्रे, आशिष दामले, शरद तेली, सागर घोरपडे, राजन घोरपडे, संदेश ढमढेरे, परवेश जाधव, माजी नगरसेविका शीतल राऊत, विजया राऊत, रुचिता घोरपडे, सोनिया ढमढेरे, निशा घोरपडे, उद्योजक संतोष जाधव, राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे ठाणे जिल्हा उपाध्यक्ष कैलास जाधव, साईगावचे उपसरपंच संदीप जाधव, स्वप्नील सावंत, चैतन्य जयपतकर हे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण सिने अभिनेत्री kranti redkar, सिने अभिनेता kiran gaikwad हे होते. यावेळी पत्रकार परिवार ग्रुप, भीम सैनिक, महिला व पुरुष बहुसंख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी प्रमोद हरपुडे.
महोत्सवाला आपण शुभेच्छा द्याव्या.
हे वाघिणीचं दूध आहे. हे वाघिणीचं दूध गोरगरिबाला मिळण्यासाठी कोकणभर पन्नास सीबीएसई शाळेचं प्रयोजन आपली जिजाऊ संस्था करते. त्यातील आठ सीबीएसई शाळा बांधून झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये गोरगरिबांची मुलं शिक्षण घेत आहेत आणि पंचेचाळीस अभ्यासिका, ज्यामध्ये स्पर्धा परीक्षेच्या वाचनालयातील विद्यार्थी गोरगरिबांचे.
सन्मान होत असताना एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत करू सिने अभिनेत्री kranti redkar यांचं. यानंतर बहुजन युवा समाजाचे नेतृत्व ठाणे जिल्ह्याचे आदरणीय प्रवीणजी भाऊ राऊत यांना विनंती.
अठरा अठरा तास अभ्यास करून बाबासाहेब म्हणजे आम्ही बाबासाहेब सांगावे लोकांना आवडतात, आम्ही शिवाजी महाराज सांगावं लोकांना चांगलं वाटतं की शिवाजी महाराज सांगितले, बाबासाहेब सांगितले, काय वक्ता प्रवीण भाऊ तुम्ही आणला, अक्षरशः आम्हाला उठाव वाटत नव्हतं. मग हे तेच झालं ना, एखाद्या महाराजाचं प्रवचन काय, माझं व्याख्यान काय. पण ज्यावेळेस माझ्या मनात अशी गोष्ट आली असेल की मी आता एखादी विधानसभा लढवायची, तिथं पहिल्यांदा लोक पाहते हे आपला जातीवाला आहे. जात पात के फेर में उलझ गए सब लोग, मानुषता को खाद है रैदास जात का रोग. आमच्या देशाला जातीच्या रोगाची कीड लागलेली आहे. आता मी जर एखादा मराठा, मी बौद्ध समाजात जन्माला आलो नाही, माझा दोष आहे हा? बोलत जा ना, हो की नाही ते तरी सांगा. जी लोक बोलतात त्यांचे फुटाणे खपतात हो, न बोलणाऱ्याचे बदाम नाही खपत. गुजरातच्या लोकांनी कोरोनाच्या काळात एक धंदा बिझनेस केला ना, गुजराती बांधवांनी. आपले कोरोनात बाहेरच नाही पडले. आपले लॉकडाऊन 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 या लॉकडाऊन, ज्यांना रेमडेसिवीर घेतलं त्याला अचानक पॅरालिसिस होऊन राहिले. आता चालता बोलता टॉयलेटमध्ये गेला परवा, झालं काय, रेमडेसिवीर घेतले दोन, काय नव्हतं. ती एक आरोग्यविषयक अंधश्रद्धा होती, मरण्याची सगळ्यांना भीती होती. आपण मरणार, मरणार तर प्रत्येक माणूस आहे ना, इथं बसलेला प्रत्येक माणूस मरणार आहे की नाही एक दिवस? कोणी हात वर करून सांगा बरं की मी मरणार नाही, असं आहे कोणी? प्रत्येकाला मरावं लागतं. जन्माला जो आला तो मरतो, हे बुद्धानं सांगितलं. बुद्धाचा मिलिंद उपदेश किंवा बुद्धाने आम्रपालीला केलेला उपदेश किंवा समाज एवढा भावनिक आहे की ते एकदम त्याच्या डोक्यात असं बसतं की आता आता आपण काहीतरी आता झालं, आपला कारकीर्द संपले, असं नाही. प्रॅक्टिकल लक्षात घ्या, तुम्ही बोलणार नाही तर तुम्ही क्रांती कशी करणार आहे? मी कोण्या जातीत जन्माला यावं हे माझ्या हाती नाही आहे, पण मी ज्या जातीत जन्माला आलो त्या जातीत जन्म घेऊन माझ्या समाजात जर कोणाला दोन पैशाचा आधार लागत असेल आणि तेवढी कुवत जर माझी असेल तर त्याला बळ देण्याचं काम मी केलं पाहिजे. हे ज्याला कळलं त्यांनी त्या धर्मात जन्म घेतल्याचं सार्थक झालं असं समजा.
Ulhas Prabhat News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपली जाहिरात व बातमी देण्यासाठी उल्हास प्रभात शासनमान्य वृत्तपत्राशी संपर्क साधा.